नमस्कार, मी कल्याणी. नवे पुस्तक नवा उपक्रम, संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास या पुस्तकामध्ये अनेक पाठ आम्ही वाचले. त्यामधून आम्हाला खूप काही शिकायला भेटलं. तसंच एक पाठ माझ्या माझ्या हिश्श्याला आला होता, तो म्हणजे धर्म, जात आणि पितृसत्ताक व्यवस्थेची गुंता. यामधील आशा पठाण या ताईंची कहाणी जी आहे ती एवढी म्हणजे स्त्रियांच्या जीवनामध्ये केवढे संघर्ष येतात ते यामध्ये मांडले आहेत. यामधून खूप काही मांडलं आहे. यामध्ये असे काही भाग आहेत की मला ते वाट मला असं वाटत आहे की मी ते सांगू की नाही, पण यामध्ये ज्या अर्थी मांडलं आहे तसं मी तुम्हाला सांगणारच आहे. आशा पठाण ताई ही ही जेव्हा त्याचा ज ह्याचा जेव्हा जन्म झाला या ताईचा, तेव्हा ती घरच्यांना कोणालाही नको होती, कारण की ती त्यांच्या घरची चौथी मुलगी आणि सगळ्यांना मुलगा हवा होता, तेव्हा मुलगा हवा होता. पण नंतर कसंबसं तिला स्वीकारलं कसंबसं तिला स्वीकारलं. त्यानंतर ती जेव्हा चार पाच वर्षाची होती तेव्हा ती असं म्हणते की मी पहिलीच अशी मुलगी मुलगी असेल की स्वतः की जी स्वतःच्या आईवडिलांच्या लग्नाला हजर असेल. ते त्याच्या आईचं दुसरं लग्न झालं होतं, ते म्हणजे मुस्लिम धर्मात मुस्लिम धर्मात. मग त्याच्या आईने आणि त्यांच्या वडला त्याच्या वडिलांनी असं म्हटलं की हिला पण आपण मुस्लिमच बनवावं. त्या त्याला तर असं वाटत होतं की आपल्या हिस्साला कसं अशाला धर्म, जात, भेद असं कशाला आलं असेल असं तिला वाटत होतं, असं त्याने यामध्ये नमूद केलं आहे. मग मग तिच्या शिक्षणाच्या बाबतीत अडचणी आल्या. त्याच्या आईला वाटत होतं की याला मुस्लिम धर्माच्याच एका शाळेत पाठवायचं, पण त्या त्याच्या आईच्या लक्षात असं आलं की त्याचं पूर्ण जे मुस्लिम धर्मात शिक्षण आहे ते त्याच्या पुढे काही कामी येणार नाही. मग तिने त्यांच्याच एका गल्लीत त्याला शाळेत टाकलं. तेव्हा ती शिकू लागली आणि ती त्याचा जेव्हा कॉलेजचा प्रवास आलं तेव्हा तेव्हा त्याच्या जीवनामध्ये केवढा वाईट प्रसंग आला हे यामध्ये नमूद केलं आहे. स्त्रियांना एक आजार असतो, आजार नाही तर ते प्रत्येक स्त्रियांच्या वाटेला येतो असं यामध्ये नमूद केलं आहे. जेव्हा त्याच्या वाटेला येतो तेव्हा ती म्हणते की त्याला विचित्र वाटतं, त्याला त्याच्या स्वतःच्या शरीरामध्ये काहीतरी वेगळं घडत आहे असं तिला वाटतं. मग त्याच्या आईवडिलांना जेव्हा कळतं तेव्हा ते ते सर्व खुश होतात. हे मला काही समजलं नाही, पण जेव्हा पुढे वाचलं तेव्हा पण काही समजलं नाही. मला वाटलं हे काय विचित्र, जर एखाद्या स्त्री स्त्रीच्या शरीरामध्ये एखादी वेगळी घटना म्हणजे त्याच्या वे शरीरामध्ये काहीतरी वेगळं घडलं तर असं काय करायचं, ते मला काही पण समजलं नाही.
मग जेव्हा त्या ती पुढे कॉलेजला गेली तेव्हा त्याच्या तेव्हा त्याला एक मुलगा खूप टॉर्चर करू लागला खूप टॉर्चर करू लागला असं यामध्ये मांडलं आहे. मला तुम्हाला सांगू वाटत नाही आहे, पण यामध्ये तसं मांडलं आहे त्याअर्थी मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्या जीवनामध्ये एक मुलगा आला आणि तो नेहमी तिला टॉर्चरच करत होता. पण तिने त्याला पण समजावून सांगितलं की मी ह्या अशा काही नांदी नांदात पडणार नाही, मला खूप शिकायचं आहे, मला माझं स्वप्न गाठायचं आहे. मग तिने एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, पण तो काही मुलगा त्याचा ऐकायला तयारच नव्हता. मग तिने स्वतःच्या आईवडिलांना सांगितलं, तेव्हा पोलिसात तक्रार गेली आणि नंतरच ती पुढे शिकू लागली. त्याला तर असं वाटत होतं की असं आपल्या जीवनामध्ये येत आहे तर आपण शिकावं की नाही, पण त्याच्या आईने, त्याच्या गुरुजींनी त्याला त्याला समजावून सांगितलं की असं जीवनामध्ये घटना येतातच, पण आपण न थांबता, न एका जागेवर बसता आपण त्या प्रत्येक समस्यांना दाद देत त्या हिंमतीने पुढे शिकत जाय जायला पाहिजे. त्याच्या पूर्ण जीवनामध्ये सगळे असेच माणसं होते की त्याला फक्त वाईटच म्हणत होते, पण त्याच्या पूर्ण जीवनामध्ये असं पण काही असे पण काही माणसं आले की त्याला की जे त्याच्या पाठीशी उभे राहिले, त्याला ते म्हणत राहिले तू पुढे शिकत जा, तुझ्यामध्ये हिंमत आहे, तू करू शकतेस, असं तिला सांगत सांगत गेले. तसंच माझ्या जीवनामध्ये पण असे व्यक्ती आलेच आहेत आणि त्यांना आणि त्यांच्याचमुळे मी आज तुमच्यासमोर बोलत आहे. मित्रांनो, तुम्हा तुम्हाला जर हा पुस्तक भेटला ना तर तुम्ही हा पाठ नक्की वाचा, कारण की तुम्हाला खूप काही खूप काही कळेल. एखाद्या स्त्रिया स्त्रियाच्या जीवनामध्ये कशा वाईट प्रसंग येतात आणि त्या आणि त्या स्त्रिया कसं त्यांना सामोरे जात पुढे शिकत जातात हे यामध्ये मांडलं आहे. धन्यवाद.
हं. अतिशय छान पद्धतीनं तुम्ही मांडणी केली कल्याणी. असंच आपण इतरांनी सुद्धा यातही उरलेल्या पाठाची मांडणी करूया. खूप खूप.